अनुला कुठे जायचं?
पुण्या.
आ?
पुण्या.
<laughs> कशाला?
मराठी बुटी.
आ?
मराठी.
मराठी बोलती.
हा.
ठीक आहे, बोल ना मराठी. मग कुठं जायचं अनुला?
पुण्यात मराठी बुटी.
हा का?
मरा.
अयो, पडली अनु. अनु काय का हे अनु काय घातली?
हं?
अनु काय घातली?
काय लागलं?
काय लागलंय बघू.
इथं काय लागलं?
हे मेहंदी आहे इडी.
हा. हं?
मेहंदी आहे.
मेहंदी कोणी लागली?
मला काय माहित कोण लावली रात्री मेहंदी.
चक्षण.
काय कोण लावला अनुला मेहंदी?
आजी.
आजी लावली.
क्षण.
बापरे. आ?
क्षण मग क्षण नंतर.
काय नंतर?
नंतर.
काय
नंतर.
नंतर? काय नंतर?
एम्बो पण काढले मी. एम्बो पण काढले मी.
रॅम्बो काढली.
हा.
रॅम्बो कसा असतो? सेवन कलर असतात है ना रॅम्बो मध्ये?
कुठं? हा, मोठे मोठे आते.
हं. हं, मोठे मोठे असतात.
मी तर सर्व.
गावाकडची भाषा कशी शिकती तू? नीट बोल ना.
वन टू Three four.
हं? One two म्हण बरं.
नाही.
म्हण बरं, नीट म्हण. वन.
मम्मी मला छूट नाही दिला.
हं?
मला छूट नाही दिला.
म्हणजे?
नंदी अंडी छूट.
शूज.
हा अंडी.
माऊला आणाय सांग.
न नंदी अंडी.
माऊला आणाय सांग.
नंदी.
अच्छा, नंदी आणते.
पाटी नंदी अंडी.
पाटी पण ठीक आहे.
आशाला बचान.
का आणती?
असं बचाला.
आणती का?
हम्म.
ठीक आहे.
इव्हिन फॉक आणते.
नवीन फ्रॉक पण. बापरे.
चॉकलेट बद्यानार.
हा?